नमस्कार, मी सुषमा, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण आषाढी एकादशी निमित्त स्पेशल आपण संध्याकाळच्या जेवणासाठी जो वरीचा भात बनवतात आणि जी शेंगदाण्याची आमटी किंवा बटाट्याची आमटी म्हणा ती बनवतात, ती आपण खूपच सोप्या पद्धतीने आणि भात एकदम असं सुटसुटीत कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर त्याची रेसिपी आता आपण ट्राय करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक कढई ठेवले. कढईत आपण जो वरीचा तांदूळ तुम्ही किती घेणार आहात तो आपण पूर्णपणे कढईमध्ये परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तो नंतर कचकच असा लागणार नाही. त्यामुळे एक दोन मिनटं कंटिन्यू आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करूया. त्यानंतर मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे एक चमचा, त्यामध्ये जिरं, कढीपत्ता आणि शेंगदाणे हे ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण जो वरीचा तांदूळ परतून घेतलेला आहे तो याच्यामध्ये आपण ॲड करायचा आहे. तर वरीचा तांदूळ याच्यामध्ये ॲड करून आपण आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून याला कुकरला आपण दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या. तर कुकरला तीन शिट्ट्या होऊपर्यंत आपण इकडं आमटी करून घेऊया. तर मी गॅसवरती एक कढई ठेवले. कढईत दोन ते तीन चमचे तेल ओतले, त्यामध्ये जिरं एक चमचा टाकलेलं आहे. जिरं छानसं परतायचं. कढीपत्ताची पानं घेतलेली आहेत पाच सहा, ती टाकायची. त्यानंतर मी इथं मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे, ती आपण याच्यामध्ये ॲड करूया. एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून कच्चा बटाटा आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये हळद अर्धा चमचा टाकायचे, ते आपण आपण आता व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी शेंगदाणे भाजून याचा बारीक कूट करून घेतलेला आहे, तर तो पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि तो पण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे छानसं मिक्स झाल्यानंतर मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि तेच पाणी याच्यामध्ये ॲड करूया. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं आता मीठ टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी ॲड ॲड करायचं आहे. जितके तुमच्याकडे आता खाण्यासाठी कोण कोण असतील तितकं पाणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि त्यानंतर ह्याला मस्त असं दोन मिनटं छानशी उकळी काढायची. तर इकडे आपला वरीचा भात मस्त असं शिजून तयार झालेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. तर आता आपण एका ताटात त्याला काढून घेऊया. आणि त्यानंतर इकडे आपली आमटी पण छानशी तयार झालेली आहे, ती पण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीनं आपण वरीचा भात आणि ही शेंगदाण्याची आमटी बटाटा घालून मस्त अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.